बिझनेसचा एखादा स्टडी करायचा आहे ना, तुम्हाला मार्केटमध्ये ऍज अ डिटेक्टिव्ह पण जावं लागतं बऱ्याचदा, म्हणजे वेगवेगळ्या स्टोऱ्या बनवाव्या लागतात. समजा तुम्हाला केकचा बिझनेस करायचा आहे, आता तुम्ही माहिती काढली की चला बाबा तुमच्या एरियामध्ये एवढे एवढे केक जाऊ शकतात. आता केकमध्ये प्रॉफिट किती हे कसं कळणार तुम्हाला? प्रॉफिट मार्जिन केकवाला तर तुम्हाला सांगणार नाही आणि लोक पण काय म्हणणार की अहो केकवाला कसं सांगेल, कोण प्रॉफिट मार्जिन सांगत नाही. मग जर तुम्हाला केकचं प्रॉफिट मार्जिन काढायचंय तर केकवाल्याकडे नाही जायचं. केक ज्याच्याकडून आपण तुम्ही होलसेलमध्ये घेऊ शकता किंवा जे फ्रँचायझीवाले त्यांच्याकडे गेलं ते समोरनं सगळं सांगतील की बाबा एवढे एवढे प्रॉफिट मार्जिन असतं. हे तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये जावं लागणार. मग आता तो फ्रँचायझीवाला तर सांगेल का, तिथे तुम्हाला जाऊन स्टोरी बनवावी लागेल की माझ्या चुलत्याचं तिकडे तिकडे केकचं दुकान आहे, मला इकडे टाकायचं आहे, तर तुमचा कसा रेट आहे, काय रेट आहे, हे तुम्ही तिकडे गेल्यावरती तुम्हाला कळणार. इव्हन कपड्याचा धंदा तुम्हाला सुरू करायचा आहे, कपड्याच्या धंद्यासाठी तुम्ही डायरेक्ट घरी बसून प्लॅनिंग नाही केलं पाहिजे. तुम्ही 4 सप्लायर लोकांना भेटलं पाहिजे, 5-10 होलसेलर लोकांना भेटलं पाहिजे. ते सांगणार की मार्केट में ये चल रहा है, ये रखो, वो करो, इतना माल एक साथ लेके जाओ, इतना रहेगा तो इतने में प्रॉफिट होएगा. तिथे गेल्यावरती तुम्हाला कळणार ना की बाबा 500 रुपयाला जो मी शर्ट खरेदी करतोय तो ऍक्च्युअल मध्ये 240 रुपयाला पडतोय. तुम्ही घरी बसून प्रॉफिट मार्जिन करणार की बाबा 500 वाला शर्ट मध्ये मला 150 रुपये भेटतील किंवा 400 रुपये भेटतील, एक्झॅक्ट प्रॉफिट मार्जिन किती कळणार कसं तुम्हाला? शेवटी बिझनेस हा सगळा आकड्यांचा खेळ आहे, तुम्हाला आकड्यामध्ये तुम्ही हुशार झाले पाहिजे.